Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
आषाढी_एकादशी निमित्त उपवास फराळ वाटपासह भजन कार्यक्रम भक्तिभावाने संपन्न. आषाढी_एकादशीच्या पवित्र दिवशी स्वप्नपूर्ती हाऊसिंग सोसायटी बी विंग येथे उपवास फराळ वाटप तसेच संध्याकाळी भजन कार्यक्रम अत्यंत भक्तिभावाने आणि सेवाभावी वातावरणात पार पडला. भोसरीचे कार्यसम्राट आमदार महेश दादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वप्नपूर्ती हाऊसिंग सोसायटी फेडरेशन अध्यक्ष तथा बी विंग अध्यक्ष तुषारभाऊ थोरात व बी विंग कमिटी तसेच सर्व बी विंग उपस्थित सदस्य यांच्या वतीनं या भव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जे भाविक प्रत्यक्ष पंढरपूर वारीस जाऊ शकत नाहीत त्यांच्यासाठीच स्वप्नपूर्ती हाऊसिंग सोसायटी बी विंगच्या आवारात विठ्ठल नामाच्या गजरात विठ्ठल रुक्मिणी मूर्तीस पुष्पहार अर्पण करून महाआरती झाली. त्यानंतर फराळ वाटप करण्यात आलं. तसेच संध्याकाळी सुमधुर भजनाचा कार्यक्रम पार पडला. विठ्ठलाची प्रार्थना, महाआरती, भक्तिमय वातावरण, फराळ वाटप आणि भजन यामुळे पंढरपूरचीच अनुभूती यावेळी उपस्थित भक्तांना झाली. स्वप्नपूर्ती हाऊसिंग सोसायटीमधील उपवास करणाऱ्या महिला, पुरुष व बालकांसाठी स्वादिष्ट फराळाचे भक्तिभावाने वाटप करण्यात आले. हा उपक्रम यशस्वी पार पडण्यासाठी बी विंग उपाध्यक्ष पत्रकार मुकेश जाधव, खजिनदार लक्ष्मण बुधवंत, सचिव स्वप्नील उतेकर, उपखजिनदार सोनू निसर्गंध, उपसचिव सतीश शेळके, सल्लागार संतोष सिंह गोल्हाई, सदस्य विशाल देठे, सुनील करपे, अनिल दिवाळीकर, शशिकांत थोरवत, विक्रम शेडगे, अलकाताई तनपुरे, सर्जेराव पुजारी, अविनाश कांबळे, मंगलताई वाडकर, पंडित खेडकर, सर्जेराव निकम, सुभाष करंजेकर, मीनाताई शिंदे, उबाळेताई, जयश्रीताई करपे, सुनीताताई ढोबळे, स्वातीताई जैन तसेच सोसायटीमधील महिला आणि पुरुष सदस्यांनी अथक परिश्रम घेतले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.